नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kaushalyaa Instituteच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2026 ची अधिकृत जाहिरात जी आहे ती आज आपण पूर्णपणे समजून घेणार आहोत. ही भरती प्रामुख्याने वर्ग 2 म्हणजे ग्रुप बी या पदासाठी आहे आणि या पदांची नावे अनुक्रमे आहे सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, महापालिका उपसचिव, सहाय्यक विधी अधिकारी अशी ही 3 पदांची नावे आहे आणि एकूण रिक्त पदांची संख्या 7 आहे. त्याच्यामुळे ही जाहिरात आपण सविस्तरपणे आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. ही भरती अनेक विद्यार्थ्यांसाठी एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून आहे किंवा करिअर मेकिंग ऑपॉर्च्युनिटी किंवा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपण म्हणू शकतो. अलीकडच्या काळात जो स्पर्धा परीक्षेचा स्तर वाढला आहे, तर अशा स्तर वाढलेल्या स्पर्धा परीक्षेच्या काळात आपल्याला आपला तग धरून ठेवण्यासाठी किंवा आपल्याला आपली ओळख किंवा आपली ड्रीम पोस्ट मिळवण्यासाठी प्रयत्न हे प्लस आणि प्लसच करावे लागत आहेत. परंतु अशा काळामध्ये एक सरळ सेवेची जाहिरात यावी आणि ही पदे जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगतर्फे घेण्यात येणाऱ्या ज्या वर्ग 1 आणि वर्ग 2च्या परीक्षा आहेत त्या समांतर असून यात फक्त एकच परीक्षा म्हणजे ही सरळ सेवा आहे. एक परीक्षा आणि थेट आपली निवड त्या पदावर होणार आहे. त्याच्यामुळे ही सर्वात मोठी चालून आलेली सुवर्ण संधी आहे आणि ह्या संधीचा लाभ <clears throat> स्पर्धा परीक्षेत अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा अशीच अपेक्षा आहे. तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये आपण ही जाहिरात सविस्तरपणे समजून घेऊ. त्यात पदनाव काय असेल, पदसंख्या किती असणार आहे, त्याच्यानंतर त्यांच्या पात्रता काय असतील, वयोमर्यादा किती असणार आहे, वेतन श्रेणी कशी असणार आहे किंवा अर्ज प्रक्रिया आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनने अधिकृतपणे प्रसिद्ध केली आहे आणि अर्ज हे आपल्याला फक्त ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहे आणि त्यांची वेबसाईट आपल्याला ही पुढे दिसून येते. याच्याशिवाय कुठेही या भरतीचा उल्लेख केलेला नाही. त्याच्यामुळे अधिकृत वेबसाईटवरच भेट देऊन याची अधिकृत माहिती घेतलेली बरी. या भरतीमध्ये प्रामुख्याने 3 पदे आहेत, जे आपण आतापर्यंत म्हटल्याप्रमाणे सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, महापालिका उपसचिव आणि सहाय्यक विधी अधिकारी. तर यात जे सहाय्यक आयुक्त पद आहे या पदासाठी आणि महापालिका उपसचिव या पदासाठी प्रामुख्याने आपण विशेष माहिती घेणार आहोत, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना ती माहिती पोहोचता येईल व आपलं करिअर लवकरात लवकर बनवण्याची संधी त्यांना मिळेल. ठीक आहे. सहाय्यक आयुक्त महानगरपालिका हे गट ब श्रेणीतलं पद आहे. यांची सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका उपसचिव आणि सहाय्यक विधी अधिकारी यांची एकूण ही 7 पदे आहे आणि नोकरीचे ठिकाण ही नवी मुंबई असणार आहे. त्याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका जिथे आहे तिथेच हे नोकरीचं ठिकाण असल्यामुळे एक चांगली संधी आपल्यापाशी आहे. आणि सेम अर्ज शुल्क हे 1000 रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये आहे, सर्वांना हे माहीत असेल. आणि अर्ज प्रक्रिया ही 5 जानेवारी 2026 पासून सुरुवात झाली आहे आणि शेवटची तारीख आहे 4 फेब्रुवारी. हे इथे लक्षात घ्यावा. शेवटच्या तारखेचं वाट न बघता आपली प्रोसेस केलेली बरी. चला तर आपण जाहिरात ही अधिकृतपणे समजून घेऊया. तर ही पदे प्रामुख्याने नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर भरण्यात येणार आहेत. तर त्यात <clears throat> पहिले ही 3 पदे आहे आणि त्यांचा गट संवर्ग आहे हा ब, म्हणजे ही ग्रुप बी ची पदे आहे आणि त्यात आहे पहिला संवर्ग आहे सहाय्यक आयुक्त, ज्यांचा वेतन स्तर असणार आहे S16 आणि ही त्यांची वेतन श्रेणी आहे आणि भरावयाची आवश्यक पदे आहे 5. तर ऑब्विसली सर ही महानगरपालिकेची भरती असल्यामुळे एका महानगरपालिकेत 5 आयुक्त पदाची भरती आहे, त्याच्यामुळे ही भरपूर मोठी संधी आहे. भरपूर जणांचे कॉल मेसेज आले आहे की सर पदांची संख्या ही भरपूर कमी आहे, परंतु महानगरपालिकेमध्ये 5 आयुक्त पदासाठी भरती काढणं ही भरपूर अशा काळात जिथे जाहिरातीचे थाक पत्ता नाही लागत अशा वेळेस ही जाहिरात आणि खूप मोठी संधी आहे. आणि नक्कीच या महानगरपालिकेचा आपण अभ्यास करू तर येणाऱ्या असेही मानण्यात येईल की येणाऱ्या भविष्यातल्या पुढच्या ज्याही महानगरपालिका असतील, समजा रेस्ट ऑफ the महानगरपालिका असतील, ह्यांच्या सुद्धा पॅरलल पदांची भरती ही येणार आहे. त्याच्यामुळे ही या बॅचेसमध्ये आपण हे प्रामुख्याने तयारी करून घेणार आहोत. त्याच्यामुळे इथेही तो अभ्यास कामाला येईल आणि भविष्यात येणाऱ्या परीक्षेत देखील हा अभ्यास कामाला येईल. सहाय्यक आयुक्त हे पद महानगरपालिकेत सर्वात महत्त्वाचं प्रशासकीय पद असल्यामुळे याला एक स्वतःचं एक अस्तित्व आहे. तसेच नियंत्रण किंवा निर्णय प्रक्रिया ह्या प्रोसेसमध्ये हे पद सर्वात महत्त्वाचं मानलं जाते. त्याच्यामुळे जेही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲस्पिरंट्स असतील त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. दुसरं पद आहे महापालिका उपसचिव. हे यात प्रामुख्याने म्हणजे एक स्ट्रीमलाईन प्रोसेस असते ॲडमिनची, ती असतात. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेही GR असतील त्यांचा अर्थ लावणे, अर्थ काढणे, त्याच्यानंतर महापालिका प्रशासनाला मदत करणे, अशा प्रकारचे महत्त्वाचे रोल हे महापालिका उपसचिव हे पार पाडत असतात. त्यामुळे हे सुद्धा देखील सर्वात महत्त्वाचं पद मानलं जाते.
पुढे आहे सहाय्यक विधी अधिकारी, जे की लॉ ग्रॅज्युएट असतील त्या मुलांसाठी हे भरपूर छान पदे आहे. प्रत्येक महानगरपालिका असतील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद असतील, त्याच्यानंतर आपण वेगवेगळे विभाग असो, इथे विधिकारी किंवा सहाय्यक विधिकारी हे नेमले जातात, जे पर्टिक्युलर विधीमध्ये पदव्युत्तर पदवी किंवा पदवी घेतलेले विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी ही एक गोल्डन सुवर्ण संधी आहे. पालिकेला असतील किंवा जिल्हा परिषद असतील किंवा विभागाला असतील, त्यांना कायदेशीर सल्ला देणे, ज्याही केसेस आहे त्यांची योग्यरित्या त्यांना कंप्लायन्स करणे, त्याच्यानंतर ड्राफ्टिंग असतील, नोटीस, अशी महत्त्वाची कामं ह्या पदाद्वारे पार पाडली जातात. ठीक आहे. हे अर्ज भरण्याचं वेळापत्रक आहे, जे की आपण पहिल्या स्लाइडला डिस्कस केलं आहे. नोंदणी दिनांक हे 5 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहे आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 4 फेब्रुवारी 2026 आहे. परंतु आपण अंतिम दिनांकाची वाट न बघता as soon as possible form भरून घेणे आणि उर्वरित वेळ हा अभ्यासाला लावणे हेच इथे सांगणं खरे होईल. परीक्षा शुल्क वगैरे आपण डिस्कस केलं आहे, जे सर्वांना माहीत आहे. ओपनला 1000 रुपये आणि कास्ट कॅटेगरी यांना एक 900 रुपये आहे. वयोमर्यादा दिली आहे त्यांनी. ओपनसाठी मिनिमम आहे 18 वर्ष आणि मॅक्झिमम आहे 38 आणि बेनिफिट्स धारकांना असतील मिनिमम 18 आणि मॅक्झिमम 43, जी की जनरल आहे. आणि जेही नवी मुंबई आस्थापनावर काम करणारे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्यासाठी ही वयोमर्यादा लागू असतात आणि जेही करार पद्धतीवर असतील त्यांच्यासाठी वयोमर्यादा शिथिल करण्यात आली आहे. असे दोन ॲडिशनल पॉईंट्स ह्यांनी एकत्र मर्ज करून दिले आहेत. पदसंख्या आणि आरक्षण तपास सर्वसाधारण ह्या तरतुदी आहे, ज्या जेही आपण अभ्यास करतो त्या सर्वांना ह्या पाठच झाल्या असतील तरतुदी. यात महत्त्वाची तरतूद माझ्या मते एक ह्या जनरल तरतुदी आहे, सर्व परीक्षा समान असतात. फक्त इथे आहे की निवड झालेल्या उमेदवारास 500 रुपयाच्या मुद्रांक पेपरवर नोटरी समोर आवेदनपत्रात नमूद केलेल्या माहितीच्या अचूकतेबाबत आणि सत्यतेबाबत प्रतिज्ञापत्रक नियुक्तीपूर्वी सादर करावे लागते. म्हणजे 500 रुपयाच्या बॉन्डवर आपल्याला आपण जी माहिती दिली आहे तिची सत्यता पडताळण्यासाठी आपल्याला एक ॲफिडेव्हिट करावं लागणार आहे, जेणेकरून कोणतीही चुकीची माहिती किंवा खोटी माहिती किंवा फॉल्स इन्फॉर्मेशन आळा घालण्यासाठी इथे त्यांनी हे एक क्लॉज टाकला आहे. आणि दुसरं आहे की MSc IT mandatory आहे. ठीक आहे, हे दोन एक सर्वसाधारण तरतुदी महत्त्वाचे आहे. शासनाच्या या पदावरची कर्तव्य जबाबदारी आहे, या विशेष सूचना असतील जे आपण आता डिस्कस केले आहे की ऑथेंटिक वेबसाईटवरच ह्यांच्या माहिती आणि त्यांचे गाईडलाईन आणि त्यांचे वेळोवेळी प्रसारित करणाऱ्या सर्क्युलर आपण वाचण्यात यावे. दुसऱ्या कोणत्याही वेबसाईट किंवा अन्य कोणत्याही पोर्टलवर ही माहिती उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर ज्याही माहिती असतील त्यालाच आपण अधिकृत किंवा ऑथेंटिक समजू शकतो. ठीक आहे, आता आपण पदनिहाय संख्या आणि <clears throat> वेतन आरक्षण बघून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं पद आहे सहाय्यक आयुक्त, जे की गट ब आहे आणि ज्याची वेतन श्रेणी S16 आहे. यात एकूण पदे ही 5 आहे आणि त्यातलं पहिलं पद आहे अ जा या कॅटेगरीसाठी आहे. दुसरं पद आहे ते वी जा अ कॅटेगरीसाठी आहे. तिसरं पद आहे इमा व इतर मागासवर्गीयांसाठी आहे. सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी एक पद आहे आणि खुला ओपनसाठी असे हे 5 पदे आहे. तर भरपूर मोठी संधी आहे, कारण की महानगरपालिके म्हटलं आणि त्यात एकत्रित 5 पदे ही सर्वात मोठी भरती महानगरपालिकेच्या अनुषंगाने आहे. ऑब्व्हियसली अगर समजा ह्यांचं एरिया हा महाराष्ट्र असला असता तर खूप मोठ्या प्रमाणात भरती आली असती, परंतु महानगरपालिकेच्या डायमेन्शनने तुम्ही बघा तर भरपूर सफिशियंट पदं आहे. आणि असेच भविष्यात किंवा नजीकच्या काळात इतरही महानगरपालिकेची पदे येणार आहे. त्याच्यामुळे आपला अभ्यास आणि ही बॅचमध्ये आपण प्रॉपर विद्यार्थ्यांना गायडन्स करणार आहोत, त्यांना नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत आणि sure shot do or die फोकसने आपण ही बॅच डिझाईन केली आहे, जी की 1 फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल किंवा बॅचेस संदर्भातली माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉल करू शकता. कॉल रिसीव्ह नसेल झाला तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा टेलिग्राम करू शकतात. ओके, दुसरं पद आहे महापालिका उपसचिव, तर हे सुद्धा सर्वात महत्त्वाचं पद आहे. हां, आपण इथे शैक्षणिक अर्हता बघितली नाही. मान्यता <coughs> एक मिनिट. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यकता आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की एनी ग्रॅज्युएट इथे ॲप्लिकेबल आहे, त्याच्यामुळे ही सर्वात मोठी संधी आहे. आणि जेही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲस्पिरंट्स असतील किंवा स्पर्धा परीक्षेत अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सर्वात गोल्डन चान्स आपल्याला इथे दिसून येतो. आणि महापालिका उपसचिव इथे फक्त विधी शाखेचे पदवीधारक असतील, म्हणजे आपण प्रिव्हियस स्लाइड्समध्ये बोलण्याप्रमाणे LLB किंवा LLM जेही झाले असतील हे त्यांच्यासाठी आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलं आहे की किमान 3 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे इथे हे एक अनुभवधारक <clears throat> असलेल्या उमेदवारासाठी ही संधी आहे. मराठी भाषेचे ज्ञान हे तर माहीतच आहे सर्वांना. सहाय्यक विधी अधिकारी यासाठी एक पद आहे, ते ओपनसाठी आहे, जे की आपण आता म्हटलं आहे की जे विधी शाखेची पदवी आहे म्हणजे LLB असतील किंवा LLM असतील यांच्यासाठी आहे. आणि सेम वरील पदाप्रमाणे 3 वर्षाची अधिवक्ता किंवा वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे मोर ऑर लेस हे दोन्ही क्रायटेरिया सेम आहे, फक्त इथे वकील किंवा अधिवक्ता एक ॲडिशनल अनुभव मागितला आहे त्यांनी.
तर अशा प्रकारे आपण ही सर्वात ऑथेंटिक माहिती आज डिस्कस केली आहे आणि नजीकच्या काळात 1 फेब्रुवारीपासून आपण ही बॅच लॉन्च करणार आहोत. यात आपण do or die फोकसप्रमाणे he batch आपण डिझाईन केली आहे. यात प्रामुख्याने गाईडलाईन असतील किंवा त्याच्यानंतर नोट्स असेल, त्याच्यानंतर स्ट्रॅटेजिक असतील आणि सर्वात मेन म्हणजे विषयानुसारच अभ्यास या बॅचेसमध्ये घेतला जाणार आहे आणि मॅक्झिमम कशा प्रकारे आपल्याला ही पोस्ट कव्हर करता येईल या अँगलनेच ही बॅच डिझाईन केली आहे. तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती असेल, डाऊट्स असतील किंवा काहीही क्वेरीज असतील पदासंदर्भात, जाहिरातासंदर्भात, कशाही संदर्भात किंवा अभ्यासासंदर्भात, तर तुम्ही या मोबाईल नंबरवर कॉल करा अथवा मोबाईल व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्राम करा आणि आमच्या चॅनलला जॉईंट्स व्हा. 1 फेब्रुवारीला आपली बॅच जॉईंट्स होणार आहे. पुढच्या सत्रात आपण या परीक्षेचा एक सविस्तरपणे आपण अभ्यासक्रम डिस्कस करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने आपली बॅच असेल, त्याच्यानंतर कशा प्रकारे अभ्यास असतील किंवा स्टडी स्टेजेस काय असतील, कशा प्रकारे आपण ग्रुप वाईज स्टडी करणार आहोत, ह्याचा सविस्तर व्हिडिओ हा आपण पुढच्या सिरीजमध्ये घेणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि काहीही डाऊट्स असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता वरील नंबरच्या व्हॉट्सअप माध्यमातून या फिर टेलिग्राममध्ये. धन्यवाद.